आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज.
जयसिंगपूर नागरिकांची सुरक्षितता धोक्यात घालून अतिक्रमणाला कायदेशीर अभय देण्याचा प्रकार. जयसिंगपूर शहरातील शिरोळवाडी रोडसह मुख्य मार्गावरील फुटपाथ नागरिकांच्या वापरासाठी असताना त्यावर हातगाड्या व खोकीधारकांचे अतिक्रमण दिवसेंदिवस वाढत चालले आहे. या अतिक्रमणामुळे विद्यार्थ्यांच्या, नागरिकांचे जीव धोक्यात आले आहेत. रुग्णवाहिका व आपत्कालीन वाहनांना मोकळा मार्ग मिळत नाही. हे पाहून राजकीय पक्षांनी एकत्र येऊन नगरपालिकेकडे अतिक्रमण हटवण्याची मागणी केली होती. परंतु शहरातील भ्रष्ट राजकारण व स्वार्थी गटांनी संगनमत करून सर्वपक्षीय एकतेला खोडा घालण्यासाठी अचानक नियोजित राजर्षी शाहू हातगाडी व खोकीधारक संघटना नावाची संघटना उभी करण्यात आली. ही संघटना खरे तर काही स्वार्थी नेत्यांचा राजकीय मुखवटा असून अतिक्रमण हटवण्याच्या मागणीला खोडा घालण्याचा त्यामागे स्पष्ट हेतू समोर आला आहे. शहरातील नागरिकांचे हक्क हिरावून घेऊन फुटपाथ व्यापून दुकानबाजी व मोकळ्या जागांचे माफियाकरण सुरू आहे. याला काही स्थानिक नेत्यांचा पाठिंबा आहे, अशी जोरदार चर्चा शहरात सुरू आहे. निवडणुकीतील मतांची गणिते आणि भ्रष्टाचाराला फायदा यालाच महत्त्व दिले जात असल्याचे वास्तव समोर आले आहे. यामागे जयसिंगपूर नगर प्रशासन अभय देण्याचे काम प्रामाणिकपणे करत आहे, असा नागरिकांचा रोखठोक सवाल आहे.
अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.